तर आता आम्ही काढतोय मेहंदी. रात्रीचे वाजलेले सव्वा बारा, सव्वा बारा वाजून गेलेले. मम्मीला काढते मेहंदी. मम्मी दाखव तुझी मेहंदी.
टिकलेला मी काय कसं दिसतंय
राहू दे, थांब. टिकली लावल्याशिवाय तिला ही होय नाही.
कुठं दिसतंय
हात दाखव. हातावर काढलेली आहे मम्मीला मेहंदी. आवडली मम्मीला. लागली झोपले. झोप आता, झोप झोप.
तुला
काढते मी, काढते. झोप आता, झोप की. Good night. आता मी काढते.
तुला काय
समीक्षाला काढली, पण ती म्हणली मला मच्छरनी चावल्यावर खाजवायला नको का हात, म्हणून ती अर्ध्यातच काढली.
दाताने खाजू का?
म्हणली दातानी खाजू का? कशी म्हणली ग?
एका हातावर बाद झालं ना मी काढून. काय दाताने खाजू का खाजवायला?
खाज आल्यावर काय दाताने खाजू का म्हणली. मग त्याला म्हणलं नको बाई काढू. मग मी पण आता एकाच हातावर काढणार आहे. आपली झोप इम्पॉर्टंट आहे आणि उद्या फ्रेश दिसलं पाहिजे, आहे की नाही? एवढी सगळेजण इथं झोपलेले आहेत. आता आम्ही पण झोपतो बाबा. मेहंदी काढणार थोडी, एक येडी वाकडी काढणार आहे आणि झोपणार आहे एक फुल. तर चला बाय बाय. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. सकाळची वेळ आहे, लग्नाचा दिवस आहे हा आणि त्या दिवशी सकाळी माझी मेहंदी रात्री काढलेली बघा कशी छान अशी डिझाईन काढलेली आहे. आणि पुढून काय डिझाईन मी जास्त काय काढली नव्हती, कारण खूप रात्र झाली होती आणि झोप पण आली होती. मग पाठीमागचाच मी पाठीमागच्याच हातावरती मेहंदी काढलेली. कशी वाटते डिझाईन नक्की सांगा मला बरं का कमेंट करून. तर आज उजळला आहे लग्नाचा दिवस आणि इथं चालले सकाळची गडबड. नवरीचे ओटी भरायचा कार्यक्रम सुरू आहे, कारण लवकरच जायचं आहे आपल्याला हॉलमध्ये लग्नाची तयारी सुरू करण्यासाठी. तर आता चला सगळे इथं ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू आहे. नवरीला जायचे देवाच्या पाया वगैरे पडून. तर पाच जणी असतात सुवासनी, तर त्यांनी कुंकू हळदी कुंकू लावून ओटी वगैरे भरायची असते. तर तो कार्यक्रम चालला होता. तर सकाळ सकाळच माझी एवढी गडबड एवढी गडबड झाली की मला आवरूसुद्धा दिलं नव्हतं लवकर. तसं मला तर आधीच सांगितलेलं वहिनीने लवकर आवरा. तर रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी मला लवकर जागच नाही आली, त्याच्यामुळे मग माझं सगळं आवरायचं राहून गेलं त्यातच.
लक्ष्मी ए लक्ष्मीच येते मनीषा ही द्यायचंय का नाही मोबाईल एवढं सांग.
राहू द्या, राहू द्या प्रिया.
न्यायचं नाही.
देते ही गाडीची पूजा करू दे. हे हल्ली ना किती आपण सगळं देऊ.
हा.
हे चल हात लावा.
हे धर. झालं का?
हात ते फोटो वाल्याला बोलवावं, हात लावायचं असतो चौघीच आहेत आपण.
ओ ना ना हो मग रूम मध्ये ठेवायची
प्रिया काय ए प्रिया लाव.
का ती आणता का माघारी परत
येणार
इकडं थांब, इकडं थांब,
दुसून तर नेली असते आपण ती
काय
इकडे
पिशवी दिलेली.
ठीक आहे इथे.
मग इथं आणा.
खाली बसा, खाली बसा. आलं का ती? हा आता द्यावं त्या जाळीतला माझ्यावाला घालून.
कुठे आहे?
जाळीत असेल तिथे. आले का ती फोटोवाले?
ते वा- वाजवा ना ते थोडस तरी वाजवा की म्हणा थोडं.
फोटोवाले त्यांना बोलवा, वाजवा म्हणा थोडस.
वाजवू दे की, नको वाजवू दे, काय भ्यायचंय?
घ्यायचं काय आहे
नको घेऊ.
आता तर जास्त जोर जोरातच वाज.
तर वाजवायला लागलं ना ते काय असतं ना, वाजवायला लागलं ना तर तिला ना नवरीला असं वाटायचं की अरे आता आपण चाललोय, असं तिला मनात धडधड वाजायची, त्याच्या धडधड व्हायची. त्याच्यामुळं तिला असं वाटायचं की नको वाजवायला आणि काय घाबरायची. तर आम्ही सगळ्यांनी सांगितलं की नाही, हे नॉर्मल असतं, काय नाही होत. कारण सगळ्यांसमोर फेस करायचं, एवढं स्टेज फेस करायचा आणि घरच्यांना सोडून जायचं, ते एक फिलिंग फिलिंग जी असते ती वेगळी असते, संमिश्र फिलिंग असते आणि त्याच्यामुळं तिला एकदमच कसंतरी होत होतं.
ए, इकडे बघा.
कुंकू लावताना ते काढला नाही
थांबा एक मिनिट.
गायत्री इकडे बघ.
थोडं पलीकडे सरक बाळा थोडं. ताई, पाठीमागे सर ना थोडं. नवरीत दिसा मला. एक मिनिट हा. समोर येते. थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा ताई.
गायत्री चल आतमध्ये.
पाणी ना दिलं या पोरगं बाप्पाने.
देवा
राहू दे. चांगली बसत नाही कवा नेहमीच ती बसत नाही. नाही बाई, इथं कशातच नाही.
तांदूळ तिथं लागतील का
गायत्री इकडे बघ.
काय नाही, काय नाही, फोटो
ते?
नाही
लागतील ना, घेऊन जा थोडस
तांदूळ
लागलं तर.
न्यायला.
नाही. हा, चल.
तर घरून निघताना जे ओटी वगैरे भरतात पाच जणी सुवासनी, तर आता ती भरून झाली होती आणि आता देवाच्या पाया पडायला तिला नेत होते. म्हणजे बाहेरच्या नाही पण घरामध्येच आपण ते दुर्डी वगैरे पुसतो ना, तर त्या तिथंच पाया पडायचं असतं आणि मग गाडीत बसायचं असतं. तर ओटी भरूनच पाया प पडायचं आणि गाडीमध्ये बसायचं. तर तुमच्याकडे कशी पद्धत असते ते आम्हाला सांगा, कारण सगळ्यांची पद्धत ही वेगवेगळी असते.
नाही, राहू दे, राहू दे.
लाईट लावायची का तिकडली?
लाईट लावत जा नाही.
खाली बस, खाली आणि लक्ष्मीच्याच पाया पड.
हा, फक्त हात जोडून घे. नको नको, हात
हा,
नको
जोडू दे, खाली कुठे वर देव
नुसतं हात जोड तिथं.
बरू, हात जोड.
आहे खाली.
हे काय करू मग?
असं धर की, असं असं धर हात.
ते राहू दे ना, असं जोड की हात.
असं हा तसं.
व्यवस्थित नाही वाटलं.
हा, तसं. इकडे बघ.
थांबा एक मिनिट, थांबा एक मिनिट आहे.
हम्म?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. समोर लक्ष दे, स्माईल. ओके.
चल जमा इकडे.
चला आता तिथं.
ऑप्शन
ओ वहिनी, वहिनी इकडे या तुम्ही.
हा. आज.
काय केलं का ओवाळायला?
हा.
ओवाळायला ह्याच्यात दिवा बिवा लावायचा होता की थोडा.
दिवा लावलेला आणा इकडे.
तोपर्यंत काकांना गंध लावा.
कुंकू बी नाही. कुंकाचं कुठं ठेवलंय?
बघू इकडे ते पंचपाय बघू इकडे. हा.
तो बारका.
तर आता सकाळचं निघायचं होतं. सकाळी वाजलेले नऊ आणि तयारी वगैरे झाली होती जायची सगळ्यांची. तर आता तिथं त्यांचे फोटो वगैरे चालले होते, मम्मी पप्पासोबत, भाऊसोबत, अजून आजी आजीसोबत, आमच्यासोबत
येतो का?
हो वहिनी चला.
असे फोटो चालले होते काढायचे. ओवाळायचं चाललं होतं, ओवाळायचं बाकी होतं अजून. पाच जणींनी ओवाळायचं असतं तर ते बाकी होतं.
स्माईल करा थोडं.
आत्ताशी ओटी भरली होती, देवाच्या पाया पडलं होतं आणि त्यानंतर ओवळून फोटो वगैरे काढायचं चाललं.
स्माईल.
हे दिली कॅरी बॅग, त्याच्यात प्रिया भरभरटी.
तर कशी दिसते आमची नवरी नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये.
इकडे थोडंसं. हा बस ठीक. केसाला पाठीमागे घ्या थोडं. ठीक आहे, समोर लक्ष द्या फक्त इथं. समोर इथं स्माईल. ताई इथं बघ समोर. चला पुढे.
ओवाळायला जा.
ते कोणतरी.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.
त्या सोन्याला बोलवावं, एक फोटो काढाय.
काढला एक.
काढला का तिच्यासोबत?
तुमचा तिघांचा काढा.